काशीद आणि सुरेश गवंड पंचाच्या भूमिकेमध्ये. जुरणीची गाडी चालली आहे, पैलवानांनी जायचं आहे तिकडं. जुरणीची गाडी लागली आहे. जरा मागे सरा, सगळे खाली बसा. बसा ती सगळे खाली बसा. डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती आहे. गे माय भो तुझे फेडीने पांग सारे आणि नारतीला चंद्र सूर्य तारे. पुत्र व्हायचा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. असे घरात आपल्या पुत्र तयार करा, नाहीतर काय करता 100 पोरण गावामोर. घरात एकच असावा, नागासारखा असावा आणि वाघाच्या काळजाचा असावा. अशी ही पोरं आज या म्हसोबा नगरीमध्ये लढायला लागले. मऊ मेना होणे आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदो. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराजांनी म्हणलेला आहे. वस्ता जरा इथं बोलू नका कृपया करून. समोरची कुस्ती बघू द्या सर्वांना. खट्टा आणि काटा कुस्ती आहे, डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती आहे. आपल्या या शिवधडीचं पोरगा आहे, आपल्या या पांढरीतला आहे. आज आटपाडीला सराव करतोय. शिवछत्रपती पुरस्कार विजेते सन्मान्य भडरे वस्ताद यांच्या तालमीमध्ये तो सराव करतोय. आता मुंबईसाठी त्याला सरावला पाठवलेला आहे रंजीत आगलाव्याला. बघूया काय करतोय आता, काहीतरी घडतंय. आणि त्याच्याच तोला मोलाचा पैलवान राहुल चव्हाण सांगलीला सराव करतोय. मानेचा खस काढाय चालू आहे. पंचाने लक्षावरती लक्ष ठेवायचं आहे. आपण सतर्क राहावा, गाफील राहू नका. काही घडू शकतंय, काही होऊ शकतंय, अशी कुस्ती आहे. किल्ली तोडायचा प्रयत्न चालू आहे. हे देवकार्य, राष्ट्रकार्य, धर्मकार्य, देशकार्य आहे. पावसाळ्यात पूर येतो, त्या पुरामध्ये महाकाय असणारे वृक्ष उन्मळून पडतात आणि लवाडे मात्र वाचतात. महापुरे झाडे जाते तेथे लवाडे वाचते, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलेला आहे. ही कुस्तीचा इतिहास आहे. शाबाश! घर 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 परत कब्जा घेतला आणि किल्ली तोडून रंजीत आगलाव्याने कब्जा घ्यायचा प्रयत्न केला आणि आता मजबूत कब्जा घेतोय रणजित.
जोडीत जोड आणि तोडीस तोड. रणजित सध्या मुंबईला सराव करतोय, माटुंग्याला, आणि बुवा बडरे यांचा तो पट्टा आहे. आणि या शिवधडीचा, या जवळ्या गावचा तो सुपुत्र आहे. खट्टा आणि काटा कुस्ती आहे. शाबाश! बच गया. फिर भी पकड गया. आणि त्या समोरच्या कुस्तीला सुज्ञ पंच म्हणून संदीप काशीद आहे, एक प्राचीन केसरी, या कुस्ती क्षेत्रातील जडणघडणीतील व्यक्तिमत्व आहे. कुस्ती म्हणजे काय असतंय त्या घराण्याला माहित आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रंजीत आगलावे विजय भव, विजय भव.